शिवसाचा करायचं अरे शेतकऱ्याचा सामने पूर्ण हवी होते कामातच गुंतलेलं आहे भावांना आज आपण पाहतो सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या जवळपास सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र केलेल्या आहेत के त्यावेळेस या लाडक्या बहिणींचं मतदान या राज्यामध्ये सत्तर टक्के शेती आहे शेती सेत्ति करतो आपण शेतकऱ्यांचा हा आप शेतकऱ्यांचा हे हा आहे तर हा शेतकऱ्यांचा मंत्री ज्या ठिकाणी सत्तर टक्क्यांचा प्रतिनिधित्व करणार आहे मागे जे उभं आहे आज सत्य उभं करत नाही तर पूर्ण पूर्ण महाराष्ट्र एक मिनिट पूर्ण महाराष्ट्रामध्येच शिवसेनेच्या वतीनं हे जे भ्रष्टमंत्री आहेत सरकारमधले त्यांचे राजीनामे त्वरित ते घेण्यात यावेत यासाठी जनआक्रोश आंदोलन झालेले तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की विधान भवनासारख्या पवित्र सभागृहामध्ये शेतकऱ्यावर चर्चा चालू असताना या राज्याचा कृषी मंत्री ऑनलाईन रमी खेळत होता असं वाटलं होतं आम्हाला की अजितदादा खूप धाडशी निर्णय घेणारे नेते म्हणून त्यांना मंत्रिमंडळ काढतील पण त्यांनी मंत्री म्हणून न काढता त्यांना समर्पक असं खातं क्रीडा मंत्रीपद त्यांना दिलं ही सुद्धा दुर्दैवाची गोष्ट उद्या कदाचित महाराष्ट्रातल्या खेळाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी रमीचा समावेश करू नये म्हणजे झालं एवढी दुर्दैवाची गोष्ट महाराष्ट्रात घडली आणि म्हणून आम्ही सरकारला विनंती केली की दागी जे मंत्री मग संजय शिरसाट सारखा असेल किंवा बार चाललेला योगेश कदम सारखा असेल किंवा आगोरी विद्या करणारा गोगावले सारखा असेल किंवा ज्या मोठ्या कांडामध्ये अडकलेला महाजन जो की शिवसेना संपवायची भाषा करतो आणि त्याचं नाव आम्ही आता गुलाबी महाजन ठेवलंय त्या महाजनांचा सुद्धा राजीनामा घ्यावा आणि त्यांची सरकार हकालपट्टी करावी अशी आमची मागणी शिवसेनेचे आमदार आहेत संजय गायकवाड बुलढाण्याचे त्यांनी आज बॅनर लावला तिथे एकनाथ शिंदे यांचा फोटो गायब केला तर काय बेबोला सुरू झालाय शिंदेकडे ते होणारच आहे कारण त्यांचा उद्देशच शुद्ध नव्हता ते कुठेतरी ईडी सीबीआय ला घाबरून आणि आपले भ्रष्टाचार लपवण्यासाठी एका पैशाच्या लालशेपोटी त्यांनी ते कृत्य केलेलं होतं त्यामुळे निश्चित भविष्य काळात त्यांच्यात बेबना होणार नाही तुम्हाला अजून दोन महिन्यानंतर चित्र अजून वेगळं दिसेल त्या इथले अर्धे लोक बाहेर पडलेले आहेत